बिग बॉस marathi 5 सुरुवातीपासूनच प्रेक्षकांमध्ये खूप चर्चेत होतं. जान्हवी, निक्की, अंकिता, पंढरीनाथ, सूरज सगळेच एकाहून एक अफलातून घरात आलेले आहेत. त्यांना पाहताना सगळ्यांनाच मजा येते. मात्र असं असलं तरी आता गेल्या आठवड्यात घरात खूप मोठी गोष्ट घडली. आर्या जाधव हिने टास्क दरम्यान निक्की तांबोळीच्या कानाखाली लावली. त्यामुळे सोशल मीडियावर एकच गोंधळ उडाला. घरात हिंसाचार करणं नियमभंग असल्याने आर्याला या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर शिक्षा आणि त्याचमुळे आर्याला बिग बॉसचं घर सोडावं लागलं. आणि घराबाहेर आल्यानंतर तिने एक व्हिडिओ शेअर केला. आर्याने घराबाहेर होताच एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये तिने काळ्या रंगाचं तुटलेलं हर्ट शेअर केलं आणि त्यावर नेटकऱ्यांनी तर तिला सांगितलंच होतं की आम्ही तुझ्यासोबत आहोत. त्यानंतर तिने एक स्टोरी शेअर केली होती, त्यात तिने विचारलं होतं की मी लाईव्ह येऊ का. आता तिने आणखीन एक स्टोरी शेअर केली ज्यात ती एका गाडीत बसून कुठेतरी जाताना दिसत आहे आणि ती खिडकीतून बाहेर पाहते तर कधी कॅमेऱ्याकडे पाहत. या व्हिडिओला तिने आयुष्य हे या व्हिडिओमध्ये तिने असं लिहिलं आहे की जग जगू देत नसेल तरी जगात जागं होणं खूप जरुरी असतं, कधी कधी जसं दिसतं.
गाणं लावले.
आणि या व्हिडिओवरूनच आर्या घरी चालली असल्याचं दिसतंय, तिच्या गाडीत बॅगही दिसते. मात्र हा व्हिडिओ पाहून नेटकरी दुखावले आहेत. कुठेतरी अजूनही प्रेक्षकांना आर्या घरात परत येईल अशी आशा होती, मात्र आता आर्याचे बाहेरचे व्हिडिओ पाहून तसं होणार नसल्याचं दिसतंय. त्यामुळे नेटकरी बिग बॉसवर चांगलेच नाराज झाले. ॲज अ प्रेक्षक तुम्हाला काय वाटतं, आर्यासोबत जे झालं ते बरोबर आहे की चूक, हे कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.